जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा गुरनोली, पंचायत समिती कुरखेडा, जिल्हा परिषद गडचिरोली येथील इयत्ता तिसरी आणि चौथीतील काही निवडक आणि उत्साही विद्यार्थी या डक वॉकिंग कॉम्पिटिशनमध्ये, म्हणजे बदकांची चालायची स्पर्धा इथं आपण आयोजित केलेली आहे. या स्पर्धेमध्ये एकूण 11 विद्यार्थी आहेत आणि हे आता बदकाच्या रूपामध्ये यांची स्पर्धा होणार आहे. आणि या स्पर्धेचं जे नियोजन आहे, ही स्पर्धा जेव्हा सुरू असेल, त्या स्पर्धेच्या वेळात आमचे हे लहान लहानसे इयत्ता पहिलीचा विद्यार्थी, इकडे सुद्धा पहिलीची विद्यार्थिनी, हे सगळे व्हॉलेंटियर्स म्हणून असणार आहेत. आणि तिकडे आमचे होडी सर सुद्धा आहेत. या खेळात, या स्पर्धेमध्ये आपल्याला काय करायचं आहे, खेळाडूंनी, स्पर्धकांनी चांगलं लक्षात घ्यावं की ही जी स्पर्धा आहे, या स्पर्धेमध्ये तुम्हाला बदक बनायचं आहे. 11 बदकांचा समूह आणि तुम्हाला बदक बनून चालत चालत मगाशी दाखवल्याप्रमाणे त्या ज्या तीन मुली आहेत, त्या तीन मुलीपर्यंत तुम्हाला पोहोचायचं आहे. चला, टेक ॲक्शन. हां, सगळ्यांनी थोडी गर्दी झालेली आहे, हरकत नाही. मुलींनी थोडंसं बाजूला व्हा, ते जेव्हा चालतील तेव्हा त्यांना जागा द्यायची आहे. मी तुम्हाला 1, 2, 3 स्टार्ट म्हटलं की सुरुवात करायची आहे. सगळेजण तयार आहात? ओके, मजेदार गेम आहे. शारीरिक कसरत, शारीरिक व्यायामसुद्धा होईल. सोबतच जो जिंकेल त्यांचा आम्ही गुणगौरव करू. पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक आपण देणार आहोत. लक्षात घ्यायचं, बदक चाल चालत असताना तुमचे मागचे हात सुटायलाच नकोत. मागचा हात जर सुटले तुमचा, दोनपैकी एक, म्हणजे दोघांची जर हाताची जोडी तुमची सुटली की प्रामाणिकपणे आपण बाहेर निघून जायचं, ठीक आहे? आणि वर धावत धावत जायचं नाही तुम्हाला, चालतच जायचं ते पायावर, ठीक आहे? समजलं? चला, 1, 2, 3, स्टार्ट. हात सुटलेला बाद, हात सुटलेला बाद, हं? ज्यांचा हात सुटला ते बाद. या फास्ट या, फास्ट या, फास्ट या.
अरे वा वा वा, या या, पटपट या. काही जण बाद झालेले आहेत. फुलांनी स्वागत करू नका त्यांचं. अरे वा वा, छान. फुलबांधे, ये ये, पटपट ये. Very good. Phulbandhe पुढे आहे, प्रज्वल 2 नंबरवर आहे. या लवकर लवकर, बाकी थकले बदक काही. ओके, पहिला नंबर युगल फुलबांधे. हॅलो हॅलो, नाही गेलं, नाही गेलं, सुटला नाही. दुसरा नंबर प्रज्वल. तिसरा नंबर कोणी आहे? कोण आहे तिसरा नंबर? कोणीच आलेला, कोणाचाच आलेला नाही. चला, कोणाकोणाचा नंबर आलाय? पहिला नंबर युगल फुलबांधे आणि दुसरा नंबर प्रज्वल खुने. दोघांचंही टाळ्या वाजवून स्वागत करा.